नमस्कार, मी संतोष पाठारे. सामाजिक परिवर्तन हे चॅनल सुरू करण्यामागचा माझा उद्देश सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवित आहे. माझी आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. भारतीय हिंदू संस्कृतीत वेद व उपनिषदांना महत्त्वाचे स्थान आहे. वेद संबंधित ग्रंथ हे अनेक ऋषीमुनी आणि संतांच्या समूहाने लिहिलेले आहेत. या वेदांमध्ये धर्म, दर्शन, संस्कृती, जीवनशैली, उपासना, आध्यात्मिकता, मनुष्यांच्या जीवनाबद्दलच्या विविध अनुभवांचे, धार्मिक अनुभवांचे आणि तत्त्वज्ञानाच्या अध्ययनातून उत्पन्न झालेले सिद्धांत, सूत्रे, मंत्रे आणि विज्ञानासंबंधी ज्ञान आहे. परंतु काही धूर्त लोकांनी वेदांमध्ये दैवी अवतार घुसवले, ब्रह्मदेवाची निर्मिती केली व सांगितले गेले की ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली आणि ब्रह्मदेवाच्या विविध अवयवातून विविध जातीची माणसे जन्माला आली व अशा प्रकारे जातीभेद निर्माण केले. स्वतःचे स्थान उच्च बनवून बाकीच्यांना हलक्या जातीचे ठरवले गेले. आपला समाजही या आभासी दुनियेचा कोणीतरी अदृश्य नियंत्रक आहे या विश्वासाने या ब्रह्मदेवावर विश्वास ठेवू लागला आणि या धूर्त लोकांचे चांगलेच फावले. अशा प्रकारे देवाच्या नावाखाली जातीभेदाचे हत्यार वापरून इतर लोकांची पिळवणूक करण्यास सुरुवात झाली. जेव्हा त्या धूर्त लोकांची खात्री झाली की हा समाज देवभोळा झाला की देवाची भीती दाखवून आपण त्यांची पिळवणूक करू शकतो, तेव्हा अनेक देवांची पुराणे जसे शिवपुराण, गणेश पुराण, विष्णुपुराण इत्यादी व धर्मग्रंथ जसे रामायण, महाभारत, भगवद्गीता हे ग्रंथ लिहिले गेले, ज्यात आचारशीलता, नैतिकता शिकवण्याबरोबरच दैवी अवतार व जातीभेद लोकांवर बिंबवण्यात आला. मागील काही शतकातही चमत्कारांच्या नावाखाली काही देव बनवले गेले, त्यांची पोथी बनवली गेली. ह्यात त्यांचा एकच उद्देश होता की हा समाज देवभोळा राहावा व आपली श्रेष्ठता टिकून राहावी. या धूर्त लोकांनी या काल्पनिक देवांचा आधार घेऊन त्या देवांची पूजा अर्चना करण्याच्या कार्याला उदरनिर्वाहाचे स्रोत बनवून टाकले. निरनिराळे कर्मकांड बनवले गेले व ते समाजावर थोपवले गेले. आपला देवभोळा समाज कोणतीही खात्री न करता देवाच्या भीतीने ते आचरण करत आला. वर्षानुवर्षे असे करत आल्याने त्याचे रूपांतर रूढी परंपरेत झाले. आपल्या समाजात आजही या रूढी परंपरा ज्या अवैज्ञानिक असूनही त्या गोष्टीची आपल्या ज्ञानेंद्रियाच्या किंवा बुद्धीच्या आधारे तपासणी न करता लोक त्या पालन करत आहेत, जे मानवी मूल्याचा अहेर करण्यासारखे आहे. कारण मनुष्य आणि इतर प्राणी मात्र यामध्ये एकमेव फरक म्हणजे आपली बुद्धी, व हे लोक त्याचाच वापर न करता त्या जुनाट रूढी परंपरेचे अंधानुकरण करत आहेत.
इसवी सनापूर्वीपासून आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रात तसेच भारतात व जगामध्ये थोर विचारवंत समाजसुधारक होऊन गेले. त्यांनी समाजसुधारणेचे काम करत असताना माणसाने कशा प्रकारे या जगात सदाचाराने राहावे, म्हणजेच जात पात उच्च नीच हा भेदभाव करू नये, अंधश्रद्धा जुन्या रूढी परंपरा पाळू नये, स्त्री पुरुष भेदभाव करू नये, मानवता हा धर्म मानावा, आपली विवेकबुद्धी जागृत ठेवून आपल्याला जे पटेल त्याप्रमाणे, म्हणजेच आपले पूर्वज आपल्याला रूढी परंपरेच्या आधारावर ज्या गोष्टी सांगत आले त्या गोष्टीची विज्ञानाच्या कसोटीवर तपासणी करून सत्य असल्यासच त्याचे पालन करावे अशी शिकवण देत आले आहेत. परंतु मला असे वाटते की त्यांचे हे विचार समाजातील सर्व घटकापर्यंत बहुधा पोचले नसावेत आणि म्हणूनच आपण आज 21व्या शतकात जगत असतानाही या समाजातील बहुतांश लोक श्रद्धेच्या नावाखाली अंधश्रद्धेकडे जास्त झुकत चालले आहेत. राजकीय नेते बोगस बाबांचे चरण स्पर्श करून भोंदूगिरीला समर्थन देत आहेत. सुशिक्षित लोक पुराणाला प्रमाण मानून कर्मकांड करत आहेत. हे असे का घडते याचे एकमेव कारण म्हणजे पूर्वापार चालत आलेला देवभोळेपणा व आपल्या पूर्वजांनी धर्मग्रंथातील भाकड कथा सांगून आपल्यामध्ये देवाविषयी निर्माण केलेले भय आणि श्रद्धा. आपल्यावर कोणतेही संकट आले की आपली अशी धारणा बनलेली असते की आता या संकटातून आपल्याला देवच वाचवू शकतो. जर आपल्याला देव संकटातून वाचवत असता तर ज्या स्त्रीवर बलात्कार होत असतो तेव्हा ती स्त्री कितीही देवाचा धावा करत असली तरी देव तिला वाचवतो का? व असे किती बलात्कार या पृथ्वीवर होत आहेत? मग देव जर सर्वज्ञानी असेल तर तो ते का थांबवू शकत नाही? गरीब आणि श्रीमंत, उच्च आणि नीच हा भेदभाव, धर्माधर्मातील तेढ, देशादेशात होणारे युद्ध, एखाद्यावर होणारा अन्याय आणि या सृष्टीवर येणारी अनेक संकटे देव का थोपवू शकत नाही? देवाला भेटायला तुम्ही दूरदूरवर पायी नाहीतर गाडी घेऊन जातात, पण वाटेतच काहींना अपघात होऊन मृत्यू येतो. मग त्यांना देव का वाचवू शकत नाही? हा तुम्ही कधी विचार केला आहे का? आपण देवाकडे मागणे करतो, म्हणजेच नवस करतो की माझे अमुक अमुक झाले तर मी तुला तमुक तमुक देईन. याचा अर्थ आपण देवाला लाच देत असतो. आणि जर का तुमचे अमुक अमुक काम झाले की तुम्ही ते तमुक तमुक देवाला देतात आणि ते तमुक तमुक एकतर त्या ब्राह्मणाच्या पदरी जाते, नाहीतर ते तुम्हालाच प्रसादाच्या रूपाने मिळत असते. आणि जेव्हा आपले अमुक अमुक काम नाही झाले की आपण तो दोष देवाला न देता नशिबाला देतो. पण आपण हे समजून घेतले पाहिजे की जर देव तुमचे ऐकत असेल व तुम्ही जर मनोभावे त्याची पूजा अर्चना करत असाल तर तुमची प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी व्हायला काहीच हरकत नव्हती ना.
म्हणजेच तुम्हाला मिळालेले कोणतेही यश हे देवावर किंवा नशिबावर अवलंबून नसून तुमच्या कर्तृत्वावर अवलंबून असते आणि जो देवावर किंवा नशिबावर विसंबून राहतो त्याचे कोणतेही काम होत नाही व तो कधीच प्रगती करू शकत नाही. दक्षिण भारतातील थोर समाजसुधारक व द्रविड कळघम पक्षाचे संस्थापक पेरियार हे समाजसुधारणेचे काम करताना व आपल्या हिंदू धर्मग्रंथातील इतिहासाबद्दल जनजागृती करताना अनेक प्रश्न लोकांना विचारित असत. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार देवांचा जन्म व अस्तित्वाबाबत अनेक प्रश्न मलाही पडतात. मला पडलेले काही प्रश्न व पेरियार यांनी लोकांना विचारलेले काही प्रश्न मी तुमच्यासमोर मांडत आहे. त्याची उत्तरे जर तुम्हाला सापडली तर मला नक्की कमेंट करा. हिंदू धर्मग्रंथानुसार या पृथ्वीवर सध्या कलियुग चालू आहे. याआधी सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग चालू होते वगैरे. प्रश्न, ही युगे फक्त भारतातच का होती? पृथ्वीवरील इतर कोणत्याही देशात अशा प्रकारच्या कोणत्या युगाचा उल्लेख का नाही? त्याचप्रमाणे या युगातील देव हे या ब्रह्मांडाचे मालक आहेत असे लिहिले आहे. प्रश्न, मग England, Germany, France, America, Dubai, Africa इत्यादी देशातील लोकांपैकी किती जणांना या देवांची माहिती आहे? हिंदू धर्मग्रंथानुसार एक एक युग काही लाख वर्षांचे आहे. प्रश्न, प्रत्येक युगात हे देव जिवंत कसे राहिले? उदाहरणार्थ परशुराम. मग या कलियुगात परशुरामाचा जन्म नाही झाला का? कर्ण हा सूर्याचा पुत्र आहे. प्रश्न, सूर्य हा आगीचा गोळा असताना माणसाला जन्म देऊ शकतो का? सूर्याचा पुत्र मनु, ज्याला शिंक आल्याने त्याच्या नाकातून एक मुलगा जन्माला आला होता. प्रश्न, एखाद्या माणसाच्या नाकातून माणसाचा जन्म होऊ शकतो का? शृंगी ऋषीचा जन्म हरिणीपासून झाला होता. प्रश्न, हरिणीपासून माणसाचा जन्म होऊ शकतो का? दशरथ राजाच्या 3 राण्यांचे 4 पुत्र फळांची खीर खाऊन जन्माला आले होते. प्रश्न, फळांची खीर खाऊन माणसाचा जन्म होऊ शकतो का? सीतेचा जन्म मडक्यामधून झाला होता. प्रश्न, मातीच्या मडक्यामधून माणसाचा जन्म होऊ शकतो का? हनुमानाचे वडील पवन यांचा जन्म कानामधून झाला होता. प्रश्न, कानामधून माणसाचा जन्म होऊ शकतो का? हनुमानाचा पुत्र मकरध्वज यांचा जन्म माशाच्या मुखामधून झाला होता. प्रश्न, माशाच्या मुखामधून माणसाचा जन्म होऊ शकतो का? रावणाची पत्नी मंदोदरीचा जन्म बेडकापासून झाला होता. प्रश्न, बेडकापासून माणसाचा जन्म होऊ शकतो का? गणपतीचा जन्म हा पार्वतीच्या अंगावरील मळापासून झाला. प्रश्न, बरेच दिवस आंघोळ न केल्यामुळे माणसाच्या अंगावर मळ तयार होतो, याचा अर्थ पार्वतीने किती दिवस आंघोळ केली नव्हती व मळापासून माणसाचा जन्म होऊ शकतो का?
मळापासून गणपतीचा जन्म होऊ शकतो तर प्रश्न, शंकराने जेव्हा गणपतीचे डोके उडवले होते तेव्हा मळापासून परत दुसरे डोके का बनवले नाही? शंकर जर देव आहे तर तो सर्वज्ञ असला पाहिजे. प्रश्न, सर्वज्ञ असलेल्या शंकराला गणपती हा आपलाच मुलगा आहे ते कळले नाही का? व एका नुकत्याच जन्मलेल्या निष्पाप बालकाचे शिर धडापासून वेगळे करणे कितपत योग्य आहे? जर गणपतीच्या धडावर डोके जोडायचेच होते तर प्रश्न, शंकराने एखाद्या निष्पाप प्राण्याचेच डोके का आणाव्यास सांगितले? एखाद्या माणसाचे डोके आणाव्यास का सांगितले नाही? एखाद्या प्राण्याचे डोके माणसाच्या शरीरावर जोडता येत असेल तर प्रश्न, प्राण्याचे डोके माणसाच्या शरीरावर जोडता येते का व ते जोडल्यावर त्याला माणसासारखे बोलता येईल का? पुरातत्वशास्त्रज्ञानुसार इसवी सन पूर्व 12व्या शतकात लोखंडाचा शोध लागला. प्रश्न, मग लाखो वर्षापूर्वी प्रत्येक युगामध्ये देवांकडे असलेली लोखंडी हत्यारे जसे त्रिशूळ, फरशी इत्यादी हे भारतात कशी आली व जर ती त्यावेळी भारतात होती तर कोणत्या ग्रहावरून आयात केली होती? इसवी सन पूर्व 5व्या शतकात कापसाचा शोध लागला व इसवी सन पूर्व 4थ्या शतकात धाग्याचा शोध लागला. प्रश्न, लाखो वर्षापूर्वी हे जे देव आहे यांच्या अंगावरील कपडे बनवण्यासाठी कोणता कापूस वापरला व कोणत्या शिलाई मशीनमध्ये ते शिवले होते? सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की जर ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली तर ब्रह्मदेव यांना जन्म कोणी दिला व चातुर्वर्ण त्यांच्या अवयवातून निर्माण होऊ शकतो का? अशा प्रकारे असंख्य प्रश्न माझ्यासमोर उभे राहतात, ज्याची उत्तरे कोणताही विवेकी मनुष्य देऊ शकत नाही. पण एखाद्या देवभोळ्या माणसास विचारले तर त्याला राग येतो, त्याला आपल्या हिंदू धर्माचा अपमान वाटतो, त्याच्या धार्मिक भावना दुखावतात. मग तो म्हणतो की आपल्या धर्माबद्दलच का बोलले जाते, बाकीच्या धर्मामध्येही अशा प्रकारे श्रद्धा आहे वगैरे. मला त्यांना हेच सांगावेसे वाटते की आपल्या घरातील लहान मुलगा एखादे वर्तन चुकीचे करत असेल तर आपण त्यालाच समजवू शकतो व तेही अधिकाराने, आपुलकीने व जिव्हाळ्याने. शेजारच्याच्या मुलाला आपण समजवायला जाऊ शकत नाही. तोच प्रकार या बाबतीत आहे. आपण पहिला आपल्या घरात होत असलेल्या चुकीला सुधारणे गरजेचे आहे आणि ती चूक सुधारल्यावरच शेजारच्यांच्या मुलाला त्याची चूक सांगणे गरजेचे आहे. डार्विनच्या उत्क्रांतीच्या सिद्धांतानुसार सर्व जीवांमध्ये आत्मा नसून प्राकृतिक परिवर्तनवादी प्रक्रिया आहे, ज्यामुळे जीवांचे स्वरूप आणि विशेषतः स्थायीपणा बदलत असतो. त्याचप्रमाणे माणसाचा जन्म झालेला आहे. आपणास हेही माहीत असेलच की माणसाचे वंशज हे माकड होते. काही लोकांना तेही पटत नाही. परंतु डार्विनचा सिद्धांत हा आधुनिक वैज्ञानिक सिद्धांत आहे आणि म्हणूनच आपल्या धर्मग्रंथ वेद व पुराणे यातील गोष्टींची आपण चिकित्सा करून त्या गोष्टी खऱ्या आहेत का हे तपासणे गरजेचे आहे आणि त्यामध्ये सांगितलेल्या गोष्टी आजच्या वैज्ञानिक युगात घडू शकतात का हा प्रश्न स्वतःलाच विचारणे गरजेचे आहे. आणि मला खात्री आहे की जेव्हा तुम्ही आपल्या विचारशक्तीचा वापर करून धर्मग्रंथ, वेद व पुराणे यातील गोष्टींची वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून चिकित्सा कराल तर तुम्हालाही हे सर्व थोतांडच वाटेल. या समाजात कितीतरी लोकांना या गोष्टी थोतांड वाटत असूनही ते अशा काल्पनिक देवाला घाबरतात. या काल्पनिक देवांना आपण मानले नाही तर आपले काही वाईट होईल या भीतीने, समाजाच्या भीतीने देवाबद्दलचा अंधविश्वास मनाशी बाळगून वावरत असतात. हा अंधविश्वास समाजातून दूर व्हावा व आपला समाज विज्ञाननिष्ठ व्हावा, केवळ हाच उद्देश हे चॅनल सुरू करण्यामागचा आहे. कोणाच्याही भावना दुखावण्याचा नाही. आज जो समाज अंधश्रद्ध झालेला आहे त्यात बदल होऊन समाजात वैचारिक आधुनिकता यावी हाही एक मुख्य उद्देश हे चॅनल सुरू करण्याचा आहे, हे आपण समजून घ्या. काही लोकांचे असेही म्हणणे असते की माणसाला देवाची भीती दाखवली तर तो सदाचाराने व नैतिकतेने वागतो. आपण जर पाहिले तर युरोप, अमेरिका, जपान व इतर अनेक प्रगत देश जे धर्म किंवा देव मानत नाही तेथे खून, दरोडे, भ्रष्टाचार, बलात्कार यांचे प्रमाण हे भारतापेक्षा कितीतरी पटीने कमी आहे व म्हणून ते देश आजही आपल्यापेक्षा कितीतरी पटीने प्रगत झाले आहेत. चार्वाक, गौतम बुद्ध, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा, प्रबोधनकार ठाकरे, गोपाळ गणेश आगरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर, पु. ल. देशपांडे, डॉक्टर श्रीराम लागू यांनी आपला समाज विज्ञाननिष्ठ होण्यासाठी बरेच प्रयत्न केले. आगरकर व सावरकर नेहमी सांगत की ईश्वरवाद हा भारताच्या अवनतीला व पारतंत्र्याला कारणीभूत ठरलेला आहे आणि म्हणूनच अशा थोर विचारवंतांचे विचार व शिकवण आजच्या पिढीपर्यंत पोचावे व आपला देश परत गुलामगिरीकडे जाऊ नये यासाठी हे चॅनल सुरू केले आहे. जर हा व्हिडिओ आवडला तर माझी आपणास विनंती आहे की या चॅनलवरील व्हिडिओजना लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.